श्रीस्वामी समर्थ मित्रांनो घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची आठ लक्षणे घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो कोणत्याही कामात मन लागत नाही शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं गळून गेल्यासारखे वाटते मनात सतत वाईट विचार येतात अनेकदा जीवन संपवावे वाट वाटते घरात सतत तोटे आणि नुकसान होते कोणत्याच कामात यश मिळत नाही घरातील साहित्य सतत तुटफूट टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन मिक्सरची इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात हे आजार पण औषधोपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाहीत विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते सतत वाईट स्वप्न पडणे घरात कुणीतरी असल्याचा भास होणे घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसं ओळखावे एक काचेचा ग्लास घ्या त्यात पिण्याचे पाणी भरा थोडेसे गंगाजल मिसळा मुठभर गुलाबाच्या पाकळ्या टाका हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्यात निरखून पहा जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा खडे मीठ म्हणजे मोठे मीठ गुरुवारी हा उपाय करू नये निगेटिव एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरी मोहरीची दाणे लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा या तीनही वस्तू आपल्या घरात एकत्रित येऊन घेऊन तीन वेळा उतरवा किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा मिठाचे फुरसुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा जुने मीठ वाहत्या पाण्यात तलावामध्ये टाकून द्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे दर सायंकाळी अंगणातील तुळस जवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा घरात हनुमान चालिसा एका अमास्य पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तसेच चैनल करा धन्यवाद श्री स्वामी तो। समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी